आम्हाला मुंबईला यायला लावलं ना माय, आम्हाला मुंबईचं दार पायाला लावलं ना माय. कसं करू माय या सरकारचं? अरे बापरे, या सरकारला काय करायचं रे माय?
नाही तर तुम्हाला काय होतं खायला म्हणा भाडे हो. हा? आमच्यामुळे मोठे झाले हे.
ए वाटोळ केलं ग माय, या सरकारनं लय वाटोळ केलं ग माय. आम्हाला मुंबईला यायला लावलं ना माय, आम्हाला मुंबईचं दार पायाला लावलं ना माय. अशा या सरकारला करायचं काय? आणि या माता भगिनी आता कवार लोक आमचा अंत पाहणार ना माय. या सरकारला आता आमचा अंत पाहायचा का माय? कसं करू माय या सरकारचं? अरे बापरे, या सरकारला काय करायचं रे माय? ओ बाबा, आमचा अंत पाहू नका ना माय. या शिंदे सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय,
आम्हाला फक्त मनोजदादांना आदेश द्याव ना, आम्ही या सरकारला सारा धडा शिकू ना.
खाली मुंडका वर पाय.
फक्त मनोजदादा सांगतील या दिशेनं आम्ही थांबलो ना. आज आम्हाला फक्त आदेश द्यावा, मग आम्ही या सरकारला सांगू या माझ्या माता भगिनी मुंबईला घेऊन येत आहे.
आमच्या मुलं नोकरीला लागत नाहीत, आमच्या मुलाला नोकरी पाहिजे. आम्हाला आरक्षण देणार.
मरायला लागले त्याच्या काय बापाचं द्यायचं का ह्याला?
आम्ही किती आंबट केलं आम्हाला त्या यांनी जगणे.
हा, आमच्या हक्काचं द्यायचं, त्याच्या बापाचं नाही. हा, आमचं आम्हालाच मागत होतो आम्ही, त्याच्या आमच्या मुलाकरता मागत होतो आम्ही. आमच्या मुलं फाशा घेऊ घेऊ मेले तर.
कुठंतरी सरकार वेळ काढूपणा करते, आज देऊ देतो पण अजून देत नाही.
हा, अजून द्यायना तो. हा, त्याचे काय आम्ही त्यांनी द्यायलाच पाहिजे आम्हाला, आणि घेतल्याशिवाय राहणारच नाहीत आम्ही.
आम्ही मुंबईपर्यंत
जाणार आहेत. जाणार आम्ही. तो कोणता भुजबळ आहे ना तो आमच्या पुढे आणा, त्याची सुई पाहतो आम्ही भाड्याची. हा, त्याच्या बायकोच आहे का काय, त्याच्या मापाच आहे. हा, त्यांनी आम्हाला द्यायलाच पाहिजे भाड्याने. ते कशा देत नाही बघत घेतात तलवारी हाताने. हा, तलवारी हाताने, तलवारी त्यांनी द्यायला पाहिजे, द्यायला तर बरं आहे. हो, त्या भुजबळनी आम्हाला ह्याला काही गरज नाही. चमचा तो चमचा आहे सरकारच्या हाताखाला चमचा, त्यांनी आम्हाला द्यायलाच पाहिजे आरक्षण.
एक मिनिट,
कसा देत नाही तर बघत होतो आम्ही.
ते म्हणते आम्ही ओबीसी येऊ देणार नाही.
कसे देत नाही तर? अरे आमच्या जीवावर मोठे झालात, आमच्या जीवावर मोठे झालात. आम्ही होतो म्हणून तुम्ही खाल्लं, नाही तर तुम्हाला काय होतं खायला म्हणा भाड्या हो. हा? आमच्यामुळे मोठे झाले हे कडू. हा? का ह्याच्या बायका घातल्या होत्या का कोणाखाली मोठ्याला झाले ते? हा? आमच्या लेकरं मेल्याला फाशी घेऊ घेऊ, मग आज नवरदेव लेक मेला फाशी घेऊन एवढा शिक्षक. हा? ह्याच्या का मायबापाचं द्यायचं होतं का त्याला? हा? आमचा एवढा अंत का पाहा लागला हे सरकार?
एवढा त्रास का देऊन राहिले आम्हाला? एवढा त्रास का देऊन राहिले?
आम्हाला कोण तरच द्यावं लागले हे?
आज 7 महिन्यापासून मराठी बेजार व्हायला लागले.
हा? त्याला म्हणा आमच्या समोर ये, खास बापाच्या पोटचा असला तर.
हा, एवढा अंत पाहायचा का?
हो. आल्या गेल्याचा असला तर यायचा नाही, खासच बापाच्या पोटचा असला तर आमच्या पुढे येऊन उभा राहील.
आता महिलांनी कशा पद्धतीची तयारी केली आहे?
हा.
सरकारला काय इशारा द्याल तुम्ही, काय सांगाल?
आम्हाला आरक्षण घ्यायसाठी आलो, आम्हाला बाकी कसलं, आम्हाला आरक्षण पाहिजे.
या सरकारच्या नावानं गळे काढून रडा ना दर्शक.
हा, आम्हाला सरकारचं काय हे नाही, आम्हाला आरक्षण पाहिजे.
रडा दर्शक रडा.
हा, आरक्षण द्या. आमच्या लेकरं मेले फाशा घेऊ घेऊ, त्याच्या का बापाचं जातं मेल्याचे?
आम्ही दारातून उठणारच नाही,
हा, आम्ही दारातून उठणार, आम्ही मुंबईलाच जाणार आहोत.
मुंबईला निघालो आम्ही.
हा, मुंबईला. आणि कसा देत नाही ना त्याच्या घरात शिरून घेतो.
आणि माझं सरकारला फक्त एवढंच सांगणं आहे की आता त्यांनी मराठ्याचा जास्त अंत पाहू नये. आम्ही फक्त मनोज दादाच्या सांगण्यावरून शांत बसलेलो आहेत. आरक्षण तर देणारच आहे ना.
देणारच आता आम्ही घेतल्याशिवाय माघार नाही.
सरकारला एक म्हणणं आहे आमचं, तुम्ही आता वेळ काढूपणा केल्यावर तुमचा वेळ आमच्या हातामध्ये आहे. इलेक्शन मध्ये आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवून देऊ. महिलांच्या बाबतीत आम्ही असं करणार आहे, जे आमचे माणसं आज मुंबईला जाणार आहेत त्यांनी जर तिथे अडचण आणली तर आम्ही आज मंत्रालयामध्ये नाही, इथे मंत्रालयात तर जाणारच आहेत आम्ही, परंतु इथे आम्ही सगळं जाम करणार आहे भाजीपाल्यापासून तर मंत्रालय आम्ही घराच्या बाहेर निघू देणार नाहीयेत.
आम्ही मंदिर जाऊन चप्पल घेऊन जाणार आहेत. आमच्या माणसाला जर त्रास झाला तर आम्ही ते चप्पल घेऊन जाणार आहेत. सगळं दूध भाजीपाला सगळं बंद करणार आहेत. आम्ही बाहेर 7 महिने झाले बाहेर पडलेलो होतो. आमच्या भावाला जर त्रास झाला तर आम्ही मंत्रालयात जाणार आहेत, सांभाळणार आहेत आम्ही मंत्रालयात जाणार.
आणि गरज पडली तर आम्ही मुंबईला पण येणार. हो.
आम्ही इकडच्या ग्रामीण भागामध्ये आम्ही मोर्चे काढणार आहोत. जिल्हा परिषद, मंत्रालय, तहसील कार्यालय आम्ही सगळं जाम करणार आहोत. जर आम्हाला आज सरकारने आज त्यांनी जागा दाखवून देणार आहे, कारण इलेक्शन आलेलं आहे, त्यामुळे त्यांनी त्याच्यावर विचार करावा की आपल्याला पुढे काय परिणाम भोगावे लागतील याचे.
आमच्या भावाला मुंबईपर्यंत येऊ देऊ नये, त्यांनी आताच आरक्षण देऊन टाकावं.